दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शहर पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले बाळासाहेब गायकवाड यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी बढती झाली आहे. सोलापूर शहर पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले आणि सध्या पोलीस कॉन्स्टेबल म्हणून काम पाहत असणारे बाळासाहेब गायकवाड यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी बढती झाली आहे. गायकवाड यांनी यापूर्वी सोलापूर पोलीस आयुक्तालयामध्ये विशेष शाखेत सुरक्षा शाखा, गुन्हे शाखा आणि पोलीस मुख्यालयामध्ये काम केलंय. पदोन्नतीबद्दल त्यांचं सर्व क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. अनेक मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीद्वारे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आपटे ग्रुपच्या वतीनं बाळासाहेब गायकवाड यांच्या बढतीनिमित्त the news plus चॅनलच्या वतीनं यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी the news plus चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे, संचालक तात्यासाहेब पवार यांसह विनय आपटे, पत्रकार रवी मस्के आदी मान्यवरांची उपस्थिती होती. याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सचिन चव्हाण आणि युवराज चव्हाण तसंच PSI Sanjay Hundekari यांची देखील यावेळी उपस्थिती होती. या सर्वांनी बाळासाहेब गायकवाड यांना शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.